आमचं घर फोडलं आणि आमच्या घरातलाच उमेदवार. आंब्याच्याच झाडाला दगड मारतात, बाबळीला कोण मारतं का? त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेबांवर जो हल्ला होतोय, कारण का ते आंब्याचं झाड. ते पक्ष फोडले, आमची घरं फोडली. आता विचार करून बघा, एवढा मोठा आमचा विरोधी पक्ष, माझ्या विरोधात एक त्यांना उमेदवार मिळू नये, एवढा गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचे सरकार, एक त्यांच्याकडे नसावा माझ्या विरोधात. मग काय करावं? तर आमचं घर फोडलं आणि आमच्या घरातलाच उमेदवार. ठीक आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवार द्यायचा अधिकार आहे, पण हे षडयंत्र आहे. ते आज रोज आदरणीय पवार साहेबांवर हल्ले करतात. तुम्ही बघा, आंब्याच्याच झाडाला दगड मारतात, बाबळीला कोण मारतं का? त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेबांवर जो हल्ला होतोय, कारण का ते आंब्याचं झाड, त्यांच्यावरच कसा हल्ला होतो? रोज जे बोलतात ना ते पवार साहेबांच्या. पवार साहेबांनी काही बोललं, हात वर केला, अरे हात हात का वर केला, हा का नाही केला, ही काही टीका आहे? जरूर, अरे टीका करायची असेल तर कामावर करा. कामावर त्यांना बोलायला काहीच राहिलं नाही. आठवतं? आणि काय म्हणायचे, हे भ्रष्टाचारी आहेत. काय झालं होतं भ्रष्टाचाराचं? आज करतात का आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप? आज भ्रष्टाचाराचा आरोप करत नाही, कारण आम्ही भ्रष्टाचार कधी केलाच नाही. कधी गरीब माणसाचे पैसे घेऊन आम्ही आमची महलं नाही बांधलेली. त्याच्यामुळे ही गोष्ट जेव्हा आम्हाला म्हणायचे भ्रष्टाचारी आहेत, आम्ही भ्रष्टाचारी कधी केला नाही आणि गरीब माणसाच्या सुखदुःखात राहिलेलो आहोत आम्ही. त्याच्यामुळे तुम्ही बघा आता की घर फोडलं, पक्ष फोडला, सगळं केलं, पण आम्ही रडलो का? आमच्या आजी शारदाबाई पवारांनी आमच्यावर जे संस्कार केलेत ना, ते रडायचे नाही केलेत, ते लढायचे संस्कार केलेले आहेत. आणि रडून काही प्रश्न सुटत नाही. कुठला प्रश्न सुटणार आहे तुम्ही सांगा? आता तुम्हाला हमी भाव मिळत नाही, रडून काय प्रश्न सुटणार आहे? आपल्याला लढावं लागणार आहे आपल्या न्याय. या अन्यायाच्या विरोधात रडत बसला ना काही पदरात पडणार नाही. लढायची ताकद असली पाहिजे आणि तुमच्या या लेखीमध्ये लढायची ताकद आहे. आज बरेच लोक सांगतात फोन आला फोन, अरे घ्या ना फोन, काय प्रॉब्लेम आहे, क्या कर लेगा वो, काय करतील फोन करून, दम देतील, धमकी देतील, याच्याहून जास्त काय करतील, काय भगवान आहे क्या वो? कोण फोन करतं मला माहिती नाही, पण धमक्यांचे फोन येतात असे सगळे म्हणतात. मी नाही कोणाला घाबरत. मी का नाही घाबरत? कारण का मी माझ्या विठ्ठलाची भक्त आहे, मी रामकृष्ण हरी. मला उत्तर द्यायचंय तुम्हाला आणि माझ्या पांडुरंगाला. आणि मी 15 वर्षात मिंदी नाहीये ना कुणाचा 5 पैशाचा चहा प्यायले ना कुणाला 5 पैशाचा चहा पाजलाय. त्याच्यामुळे मी दिल्लीत पण पूर्ण ताकदीने लढते, सन्मानाने लढते. मी जेव्हा लढाई करते तेव्हा वैयक्तिक लढाई करत नाही, माझी लढाई वैचारिक आहे. जर माझ्या कांद्या पिकवणाऱ्या शेतकऱ्याला निधी मिळणार नसेल तर हो मी तुमच्या विरोधात लढणार. जर माझ्या दुधाचा व्यवसाय करणाऱ्याला शेतकऱ्याला पैसे मिळणार नसतील तर हो मी लढाई करणार. जर आमच्या या डोंगरी भागातल्या लोकांना वेळेवर निधी मिळत नसेल तर हो, मी लढणार. आणि मी तुम्हाला एक शब्द देते, मगाशी आपण राहुलजींचाही कोणीतरी उल्लेख केला, मी शब्द देते तुम्हाला, रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. ज्या दिवशी महाविकास आघाडीचं सरकार येईल, पहिला निर्णय आमचे मंत्री आणि मुख्यमंत्री घेतील की सरसकट कर्ज माफी या राज्यातल्या शेतकऱ्याची आम्ही करू. हे रेकॉर्ड करून ठेवा भाषण, कारण का आज शेतकरी अडचणीत आलाय का तो आलाय, आणि तो फक्त महाराष्ट्रातला नाही, काश्मीर टू कन्याकुमारी आलेला. कोविडच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, कोविडच्या काळात सगळं देश नाही जग लॉकडाऊन मध्ये होतं. एक माणसाला एक दिवसाची सुट्टी नव्हती. तो म्हणजे या देशाच्या काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी होता, ज्यांनी लॉकडाऊन मध्ये घरी बसला नाही, तो त्यांनी कोविडची चिंता नाही केली, त्यांनी आजाराची चिंता नाही केली, पण तो कष्ट करत राहिला. आणि एक गोष्ट बघा की या देशात औषधं एक वेळ कमी पडली, पण या देशात अन्न कोविडमध्ये पडलं नाही. आणि याचं कारण तुम्ही सगळ्यांनी केलेली मेहनत आहे. तुम्ही जर लॉकडाऊन केलं असतं तर उपाशी नसता झाला देश, पण तुम्ही सातत्य दाखवलं, तुम्ही कष्ट केले आणि त्याच्यामुळे या देशामध्ये गमतीचा एक मला प्रश्न आठवला, बरं झालं आठवला आता. मला सांगा हो, आपली पैज लागली याच्यावर, संग्राम दादा माझी आणि तुमची पैज, की ह्या सगळ्यांच्या पैकी कोणीच नाव सांगणार नाही. तुम्हाला पण मी प्रश्न विचारते आता की ह्या देशाचे कृषी मंत्री कोण? मला सांग, कोण म्हणते पवार साहेब? पवार साहेब असते ना तर कांद्याला भाव मिळाला असता, असा दिवसच आला नसता. कुणाला तरी माहितीये का या देशाचा कृषी मंत्री कोण आहे? ताई, कोण आहे कृषी मंत्री? बोलो. कुणाला काय माहिती नाही. या देशाचा फुल टाइम कृषी मंत्रीच नाही. हा कृषी प्रधान देश आहे, पण एक फुल टाइम कृषी मंत्री नाही. आज एक मंत्री आहेत ज्यांचं नाव अर्जुन मुंडा आहे, ते कृषी मंत्री आहेत, पण त्यांना अर्ध खातं फक्त बघायला दिले. असं चालेल का या देशात मला सांगा? म्हणजे किती गांभीर्य आहे यांचं. आज जे तुमच्याकडे मतं मागायला येतात त्यांच्या बाजूनी हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे की तुम्ही मतं मागताय, पण आमच्या कांद्याला भाव कुठे, आमच्या सोयाबीनला भाव कुठे, आमच्या दुधाला भाव कुठे, आमची कर्ज. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते, तुम्हाला माहिती असली पाहिजे की या देशातल्या उद्योजकांची कर्जमाफी झाली आहे, तुम्हाला माहिती आहे? आणि 1-2 हजार रुपयाची नाही, 10 लाख कोटी रुपयाची. किती? 10 लाख कोटी रुपयाची सरसकट कर्जमाफी, ज्याला NPA म्हणतात त्यांच्या भाषेत, सोप्या भाषेत ती कर्जमाफी.
10 लाख कोटी रुपयाची कर्जमाफी उद्योगपतींची करू शकता, तर 1 लाख कोटी रुपये तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना देऊ शकत नाही. आम्ही एकच मागतोय, त्यांना 10 द्या द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण 1 लाख तर आम्हाला द्या. आणखीन एक बातमी, तुम्हाला माहिती आहे ना विजेचा दर वाढलाय. एक तर वीज येते का? आली तरी ती रात्री येते, बरोबर? दिवसा येते का तुम्हाला पाहिजे तेव्हा? आणि विजेचा दर वाढवलाय, मतदानाच्या 2 दिवस आधीच बिल येणार आहे. म्हणून जे मतं मागतायत ना त्यांची मला खरं चिंता वाटते. एनिवे जाऊ दे, आपल्याला दुसऱ्याच्या घरात कसं वाटतंय, आपली मतं वाढतायत आपल्याला बास. पण एक गोष्ट खरी आहे की कुठल्या तोंडाने ती मतं मागणार हो? तुम्ही विचार करा की घरं फोडली, पक्ष फोडले, महाराष्ट्रासाठी काय करते? इथे येताना स्वरूपाताई मी गाडीत होते, एक मावशी रस्त्यात
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.